इकडे या दादा. नवरीबाई, नवरीबाई कुठे? कुठे? थांबा, कुठं आहे पण? थांबा, मला बघू तर द्या ना कुठं आहे. तुम्ही काहीच म्हणायचं नाही बरं का ह्यांना नाचताना. नाचता येत नाही. तुम्ही ह्यांना नाचू द्यायचं नाही, मला दिसते ना कातीनच. हा, कोणा कोण कसं का होईना, येडं वाकडं नाचले ना ते बी. त्यांच्या जावयाने सुद्धा डान्स केला पाहिजे. कार्यक्रम हसून खेळून पार पाडला पाहिजे. दाब देऊनच आहे त्यांचं तरी. बघा, खूप सुंदर गाणं आहे. खास आमच्या, काय नाव आहे दादा? आप्पा, आप्पा काळे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. हा? दोन दोन कार्ड काय कुठं? पोरग आहे बाई. ए, बापाला म्हणतो काय त्यात नाच? कसं करावा? नाही नाही, नाचायचंय आपल्याला. गाणं सुद्धा त्यांच्यासारखं ज्या ठिकाणी मी या लावणार आहे बरं का. गाणं असं आहे. असा कसा देव वेडा झाला, पहा कसी नवला. शिवावतारी तुझी पार्वती, आरतीच ही बानुबा. ए आप्पा, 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 होऊ द्या धिंगाणा, होऊ द्या धिंगाणा. नाही हो.
नाचलं तर ठीक, नाही तर 500 रुपये घ्या इकडे. नाचायचं नाही ना, पटकन 500 द्यायचे आणि तिकडे जायचं. नाही, 500 द्यायचे, नाचायचं म्हणजे, आहे का नाही? ते तर म्हणतात 5000. हा, 500 सुद्धा देत नाही हो, 500 सुद्धा देत नाही. पण त्यांची गोष्ट कशी झाली माहितीये का? मनात आहे राजी, पण नको बया दाजी. मनात आहे डान्स करावा, पण साहेब समोरच बसल्यामुळे डेरिंग व्हायना नाही. न बघता नाचा, न बघता, त्यांच्याकडे बघूच नका. देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगिनी खंडोबाची कारभारी ग. हाय का शिळं पात आणा आम्हाला जरा. नसतंय ना, 500 द्यावं लागते तर. नाही, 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 तुम्ही 500 द्यायचे आणि त्यांनी नाचा म्हणून तुम्ही 1000 द्यायचे. बाई वाड्यावर येत नाही आता. किती वाजलेत आता? झोपली बिचारी, तिला काम धंद्यानं दमली हिरबळ. अरे का है ये? जोड पाठवायची का? बर, त्यांच्या मित्राला आणा. कलवारे आहे त्या बॅकिंगला, काही टेन्शन नाही. हा, आलं, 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 आणा, आणा इकडं. तेच हाय तेच की मग काय संग काय खांद्यावर घेऊन नाचायचंय का त्यांना? हाय ते की संगच. अरे पोर आहेत का काय तुम्ही? पोरी बऱ्या तुमच्यापेक्षा. हा, त्यांच्या डेरिंग आहे पण तुमच्या डेरिंग नाही. माझ्यासारखा पोरगा पाहिजे होता. अशा बिंगावल्या असत्या खनखना. हे बघा, नुसतेच खिशात हात. थर थर कापली पाहिजे पोरगी, बाबा आला की. काय?
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
बाजूला व्हा ना, त्यांना बघू द्या. एक तर नवरा नाचत नव्हता त्यांचा, इकून तिकून असा हातभर केलाय, ती बी बघू द्यायना. जाऊन चंदनपुराला पाहतोया भानूच्या घराला.
पाहतोया बानूच्या घराला, पाहतोया बानूच्या घराला.
उदर पडवी वेडा झाला, देव भुलून कसा गेला.
देव भुलून कसा गेला, देव भुलून कसा गेला.
होता तिचा पण मला पूर्ण तो करून, तिला घालून पैजण, म्हण तुला मी सांभाळीन, खंडोबाची कारभारीन. हो, हो, हो. वाद्य बंद झालं. पहिलं तर नाचत नव्हतं ना, आता वाद्य जरी बंद झालं तरी नाचायला लागले, कारण इकडं लक्ष चाललंय सारखंच. महिला मंडळ, वराती पुढचा डान्स नाही पाहिजे, जागर नटला पाहिजे बारीक, हाय का नाही? खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
जोडा शंभू पार्वतीचा, देवा पूर्व पुण्याईचा.
देवा पूर्व पुण्याईचा, देवा पूर्व पुण्याईचा.
योग जीवाशी जीवाचा, देव खंडोबा नावाचा.
देव खंडोबा नावाचा, देव खंडोबा नावाचा.
तोच आदिनाथ, त्याने लावली जगी, तिचा आली कली, सांगे साऱ्याला चंदन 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 चंदन.
वा वा.
चंदन चंदन चंदन, सांगे साऱ्याला चंदन. प्याडवालं सांगे साऱ्याला चंदन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरी. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरी.